नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
सोलापुरातील शिक्षण क्षेत्रात अतिशय गौरवशाली असलेले पद्मशाली शिक्षण संस्थेच्या नूतन CBSE इंग्लिश मिडीयम प्रशालेस DR Shriram English medium स्कूलचे माजी विद्यार्थी, रिअल इस्टेट कंपनी क्षेत्रातील प्रथितयश बिल्डर निलेश सरगम आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं त्यांच्या मातोश्री आशाताई अंबादास सरगम यांच्या नावे 1 कोटी रुपयांची भरीव देणगी जाहीर झाली आहे. या ठिकाणी शिशुवर्गापासून 12वीपर्यंतचे शिक्षण पद्धत कार्यान्वित होणार आहे. पद्मशाली शिक्षण संस्थेच्या विश्वस्त मंडळाच्या मासिक सभेत हा प्रस्ताव स्वीकारण्यात आलाय. नूतन CBSE इंग्लिश मिडीयम प्रशालेस संपूर्णतः मातोश्री आशाताई अंबादास सरगम सेंट्रल स्कूल असं नामकरण एक करण्याचं एकमतानं मंजूर करण्यात आलंय.
आज पद्मशाली शिक्षण संस्थेच्या दुसरी विश्वस्त मंडळाची सभा झालेली आहे. त्या सभेत मुख्यतः दोन प्रमुख विषय होते की DR English medium स्कूलसाठी नवीन विस्तारित इमारतीच्या बांधकामाबाबत नवीन टेंडर मंजूर करण्याबाबत व दुसरा विषय होतं न्यू पब्लिक स्कूल CBSE या शाळेस नाव देण्याबाबत देणगीदाराकडून आलेल्या अर्जाचा विचार करण्याबाबत. या दोन्हीमध्ये आज पहिल्या विषयामध्ये DR English medium स्कूलचा जे एक्सटेन्शन विस्तारित इमारतीचं बांधकाम आहे, ते बांधकामाचा 5 कोटी 91 लाख रुपयेचा टेंडर देण्याचं सभेने एकमताने मंजुरी दिलेले आहे. आणि दुसरे न्यू पब्लिक स्कूल कॅम्पस CBSE या स्कूलसाठी निलेश सरगम या परिवार व मित्रपरिवाराकडनं एकूण 1 कोटी रुपयाची देणगी जाहीर करण्यात त्यांनी मान्यता दिलेली आहे. त्याप्रमाणे पत्र दिले त्यांनी. त्याप्रमाणे काही अटीनुसार त्यांना 1 कोटी रुपये देणगी देऊन त्यांची आई मातोश्री आशाताई अंबादास सरगम असे मातोश्री अंबादास सरगम सेंट्रल स्कूल असे नाव देण्याचे या सभेत एकमताने मंजूर देण्यात आलेले आहे.
कधी नामकरण का?
कारण कार्यक्रम 1-2 महिन्यात एक आपलं महाराष्ट्र चॅरिटी कमिशनर यांच्या हस्ते नामकरण समारंभ घेण्याचा मानस आहे, त्यानुसार कळवण्यात येईल.
शाळेचं नाव काय असेल नवीन शाळेचं?
मातोश्री अंबादास आशाताई अंबादास सरगम सेंट्रल स्कूल असे शाळेचे नाव असणार आहे आणि त्या स्कूलमध्ये UKG पासून, प्री प्रायमरीपासून 12वीपर्यंतचे वर्ग त्यांच्या नावावर असणार आहे.